फडणवीसांनी रणजितसिंह निंबाळकरांना जाहीर सभेत मित्र म्हटलं, म्हणाले मला थोडीशी शंका असती तरी कार्यक्रमाला आलो नसतो. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येमुळे राज्यभरात खळबळ माजलेली असताना रविवारी फलटणच्या मधुदीप हॉटेल समोरील मैदानावर मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत विकास कामांच्या उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी हा कृतज्ञता सोहळा आयोजित केला होता. यावेळी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आपल्या भाषणात फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या मृत्यूवरून सुरू असलेल्या राजकारणावरून विरोधकांना फटकारले. तसेच रणजितसिंह चिंता करू नका, आम्ही पूर्ण ताकदीनं तुमच्या पाठीशी आहोत असंही devendrafadnavis यांनी म्हटले. आपल्या भाषणाच्या सुरुवातीला devendrafadnavis यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा उल्लेख केला. आजच्या प्रचंड आणि अतिविशाल कार्यक्रमाचे नियोजन ज्यांनी केलं आहे, फलटणच्या विकासासाठी सातत्यानं संघर्ष केला ते आमचे मित्र रणजितसिंह नाईक निंबाळकरजी असा उल्लेख फडणवीसांनी केला. यानंतर devendrafadnavis यांनी फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणावर भाष्य केलंय. त्यांनी म्हटलंय की मी आज इथे येऊ नये यासाठी प्रयत्न झाल्याचं devendrafadnavis यांनी म्हटलंय. परवा आमची एक लहान बहीण डॉक्टर संपदा मुंडे यांचा अतिशय दुर्दैवी मृत्यू झाला. त्या भगिनीने आत्महत्या केली. आत्महत्येचं कारणही आपल्या हातावर लिहून ठेवलं. पोलिसांनी तात्काळ जे आरोपी आहेत त्यांना अटक केलेली आहे. त्यामधील जवळपास सगळं सत्य बाहेर येत आहे. कुठल्याही परिस्थितीत आमच्या या भगिनीला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हा निर्णय आम्ही घेतला आहे. अलीकडच्या काळात प्रत्येक गोष्टीत राजकारण घुसवलं जात आहे. तशाच प्रकारचा निंदनीय प्रयत्न झाला. काही कारण नसताना रणजितसिंह निंबाळकर आणि सचिन पाटील यांचं नाव या प्रकरणात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला. पण या महाराष्ट्राला देवाभाऊ माहिती आहे. मला थोडी जरी शंका आली असती तर मी या कार्यक्रमाला आलो नसतो. अशा बाबतीत मी कधीच पक्ष, जात, व्यक्ती, राजकारण पाहत नाही आणि जिथे लहान बहिणीचा विषय असतो तिथे मी कोणतीही तडजोड करत नाही. मात्र मढ्याच्या टाळूवरचे लोणी खाण्याचे प्रकार सुरू आहेत. चुकीच्या गोष्टीला मी कधी पाठीशी घातलेला नाही आणि जर चुकीचे राजकारण करत असतील तर ते देखील सहन करणार नाही. मी त्याला उत्तर देणार आहे असं devendrafadnavis यांनी विरोधकांना ठणकावून सांगितलं आहे.
खरं म्हणजे ही ऐतिहासिक भूमी आहे, ही सांस्कृतिक भूमी आहे आणि या भूमीमध्ये आज ज्या प्रकारे आमच्या रणजित दादांच्या माध्यमातनं, सचिन दादांच्या माध्यमातनं मोठ्या प्रमाणात विकासाची कामं ही होत आहेत, ते बघून मला अतिशय मनापासून समाधान आहे. खरं म्हणजे या ठिकाणी मी येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न देखील झाला. कधी कधी काही गोष्टी दुर्दैवी असतात. परवा आमची एक लहान बहीण डॉक्टर संपदा मुंडे यांचा अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू झाला. ते आमच्या भगिनीने आत्महत्या केली आणि आत्महत्या करताना त्याचं कारण देखील आपल्या हातावर लिहून ठेवलं. पोलिसांनी तात्काळ जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक देखील केली. त्यातलं जवळपास सगळं सत्य हे बाहेर येत आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आमच्या या लहान भगिनीला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही हा देखील निर्णय आम्ही घेतला. पण अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीत राजकारण घुसवायचं अशा प्रकारचा अतिशय निंदनीय प्रयत्न या ठिकाणी होताना पाहायला मिळाला आणि काहीही कारण नसताना या ठिकाणी रणजित दादांचं, सचिन दादांचं नाव याच्यात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या महाराष्ट्राला देवाभाऊ माहिती आहे, एवढीशी जरी शंका असती प्रोग्राम रद्द करून या ठिकाणी आलो नसतो. अशा बाबतीमध्ये मी पक्ष पाहत नाही, व्यक्ती पाहत नाही, राजकारण पाहत नाही. जिथे माझ्या लहान भगिनीचा विषय आहे तिथे कुठलंही कॉम्प्रोमाइज मी करत नाही. पण त्याच वेळी अशा प्रकारे जसं सचिन दादांनी मगाशी सांगितलं, प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं राजकारण कोणी करत असेल आणि प्रत्येक गोष्टीत केवळ राजकीय भूमिका ही घेण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर तेही सहन करणाऱ्यांपैकी मी नाही, त्याला उत्तर देणाऱ्यांपैकी मी आहे, हे देखील या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे.